C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी only on C C N news.
नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक चौदा मधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्या मदन देहाडराय यांनी आपला पाठिंबा भाजपचे उमेदवार मोहित धनंजय व्यवहारे यांना दिला आहे. या प्रसंगी बोलताना वैभव देहाडराय यांनी आमदार shwetatai mahale पाटील यांच्या विकास कामांनी प्रभावित होऊन आपण मोहित व्यवहारे यांना पाठिंबा व्यक्त करत असल्याचे स्पष्ट केले. यावेळी त्यांच्या समवेत युवा जनशक्तीचे अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पंडितदादा देशमुख व नगरसेवक पदाचे उमेदवार मोहित व्यवहारे, अश्विनी जाधव यांच्या निवडणूक प्रचारार्थ बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या कॉर्नर बैठकीच्या वेळी वैभव देहाडराय यांनी आपल्या समर्थकांसाठी ढोल ताशाच्या निनादात मोहित व्यवहारे यांना आपला पाठिंबा व्यक्त केला. आमदार श्वेता महाले यांच्या उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात कॉर्नर मीटिंगमध्ये येऊन केला पाठिंबा जाहीर.
पाठिंबा दर्शविलेला आहे. माननीय आमदार श्वेताताई यांनी त्यांचं खूप
आज मी माझ्या युवा शक्ती संघटनेकडून अश्विनी जाधव, मोहितजी व्यवहारे यांना माझ्या युवा शक्ती संघटनेकडून जाहीर पाठिंबा दाखवत देतो आणि जास्तीत जास्त एक मोहित दादा आणि अश्विनी ताईला विजयी करण्याचा प्रयत्न माझा शंभर टक्के पर्यंत प्रयत्न करेल. नगर अध्यक्षासाठी पंडित दादा देशमुख यांना मी जास्तीत जास्त लीड इरून ठेवण्याचा प्रयत्न करीन आणि तसेच एक माझी पूर्ण युवा शक्ती संघटना ही पूर्णपणे धनंजय व्यवहारे यांच्या पाठीशी चोवीस तास खंबीरपणे उभी राहील. आणि आज माझा पाठिंबा हा युवा शक्ती संघटनेकडून भारतीय जनता पार्टीला पूर्णपणे माझा पाठिंबा राहील, हा मी शब्द देतो.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.